माझं असं झालंय राव, अवघड जागेचं दुखणं सहन बी होईना आणि सांगता बी येईना. बरं ते जाऊ दे, तुमच्या बघण्यात हाय का एखादी कुणी मुलगी? कसली पण चालेल हो, लय वर्षापासून उपाशी आहे म्या. नाही नाही तसं नाही, मला कुणी हातानं खाऊ घालणार नाही ना, त्या अर्थी म्हणलो मी. तुम्ही वेगळा अर्थ काढू नका राव. मला लगीन करायचंय पण कुणी पोरगीच देना मला. खरं सांगायचं म्हणलं तर मुलींची संख्याच कमी होत चालली म्हणा. ज्याला त्याला वंशाचा दिवाच पाहिजे. काय चाटायचा का तो वंशाचा दिवा? म्हातारपणी आई बापाला बायकोचं ऐकून घराबाहेर काढतात ही पोरं, म्हणून पोरीच बऱ्या. कधी काढायचं तुम्हाला? अहो या वंशाच्या नादात स्त्री भ्रूण हत्या वाढतच चालली बघा. हे थांबलं पाहिजे राव. मला म्हणायचंय जग चंद्रावर चाललंय आणि आपण वंशाचा दिवा वंशाचा दिवाच करत बसलोय. अहो मंडळी, आज असं कोणतं क्षेत्र आहे जिथं मुली मागं आहे ती? पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आज स्त्रिया सगळ्या क्षेत्रात काम करतात.
अरे सदा कुणाशी बोलतोय एवढं? आपल्याला जायचं ना व मुलगी बघायला.
अरे अजून किती मुली बघशील तू? झालंय ना तुझं लगीन?
अरे धोंड्या, मला नाही, तुला बघायचं ना व मुलगी. मला काल म्हणलं होतंस ना उद्या माझ्या घरी ये, आपल्याला पिंपळगावला मुलगी बघायला जायचंय म्हणून. इसरलास की काय?
वय वय जरा विसरलोच होतो मी. ते काय होतंय माहितीये का, रात्रीला झोपच येत नाही मला, म्हणून असं होतं या.
अरे जरा दमानं घे मित्रा, सबर का फल मिठ होतंय असं म्हणतात.
अरे दोस्ता कवर सबर करू, सांग ना तू.
बरं चल लवकर, लांब जायचं या, यायला उशीर होईल. दिवस मावळला की एकतर काही मला दिसत नाही.
अहो ऐकताय का साहेब, हा जरा पत्ता सांगताय का?
नॉनसेन्स, मला वेळ नाहीये.
का मारलं हो त्याला?
अरे काय नाही, बायकोचा राग काढला त्याच्यावरती. मी म्हणलं मला सकाळी चहा करून दे, तर म्हणाली घ्या हाताने करून. तिला मारू शकत नाही ना, म्हणून याला आणला.
काय विचित्र लोक आहेत राव या गावातली. असा पत्ता विचारल्यावर कोणी कुणाला मारतं का? मारायचं होतं तर ह्याला मारायचं, ह्याचं नाव कानपाड्या आहे, मला का मारलं उगीच?
ते बघ, ही म्हातारी माणसं जरा बरी दिसतात, जुनं ते सोनं असतं म्हणतात, यांना माहित असत, यांना विचारूयात.
काय सांगू तुला, माझी दोन सुना आहे ती, पण एक पण कामाची नाही.
दिवसभर त्या मोबाईल मध्ये तोंड खुपसून असतात. या मोबाईलनं तर वैताग आणलाय बघ. आपल्या जमान्यात असलं काय नव्हतं बघ.
मामा, हे हनुमंतराव आंधळे कुठे राहतात माहितीये का तुम्हाला?
आरा रा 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 रा, तुम्ही इथं चाललाय वय? काय काम काढलंय यांच्याकडं?
मुलगी बघायला चाललोय त्यांच्याकडं.
बरं बरं, जावा जावा, नशीब काढलंय तुम्ही.
अहो पत्ता तर सांगा.
होय होय होय, सांगतो हा. हे बघा, एक काम करा, असं सरळ पुढे जावा, तिथून उजवीकडे वळा, तिथून थोडं पुढे गेलं की एक चौक लागन, तिथून परत उजवीकडे वळा, थोडं पुढे गेलं की म्हशीचा गोटा लागन, तिथून परत उजवीकडे वळा, तसं सरळ चालत या. म्या भेटल परत मला विचारा. मी तुम्हाला म्हणलं मला माहीतच नाही.
अहो मामा, माहित नसेल तर नाही म्हणा की राव, असं काय फिरवताय आम्हाला?
अहो थोडं चेष्टा केली, मला मस्करी करायची थोडी सवय आहे. घरी बायको सोबत पण मी हेच करतो, मला दुसरा काय काम धंदाच नाही. या वयात जरा बरं वाटतं. तुम्हाला त्या हनुम्याचं घर पाहिजे ना? हे बघा, सरळ जावा, विहिरी मागच्या शेतात बंगला आहे त्याचा.
लय उपकार झाला मामा तुमचं.
अरे इथं कुठं हात घालायला लागलाय? होय तिकडं.
अहो नमस्कार करतोय मामा. देव करो तुम्हाला, देवाना लगेच उचलावा.
काय म्हणला रे तू? म्हातारीची चेष्टा करतो कर.
तसं नाही मामा, मी देवाकडे तुमच्यासाठी प्रार्थना केली.
असं वय, मग ठीक आहे.
अरे लका मुरली, आलं बघ एकदाच घर. अरे बंगला तर लय मोठा दिसतोय राव.
नशीब काढलं लेका तू, नशीब काढलं.
कोण आहे का घरात? मामा, मामी.
कोण आहे र? असं दारासमोर ओरडत जाऊ नका. भाकर तुकडा काय नाही, पुढे जावा.
अरे मुरली, हे तर आपल्याला भिकारीच समजून राहिले राव. एवढा मोठा अपमान. जाऊ दे, गरज आपल्यालाच हाय. उपाशी आहे ना म्या. अहो आम्ही भिकारी नाही. हनुमंतराव इथेच राहतात का?
अहो मालक, भिकारी नाहीत ती, आपल्या दीपूला बघायला पाहून आलेत वाटते. काय करू, घरात घेऊ का? का नेहमीप्रमाणे लाथा घालून हाकलून देऊ? सांगा लवकर, वेळ नाही माझ्याकडं, लय काम आहे ती.
त्यासनी निळ्या ड्रम मधलं पाणी पाजून बाहेर बसव.
तुम्हाला मालकानं उमराशीच थांबायला सांगितले.
नमस्कार मामा, नमस्कार.
अरे तुझा नमस्कार राहू दे बाजूला, पहिलं तू कोण आहे ते सांग.
म्या पारुबाईचे लेक सदा. माझी आई म्हणाली माझा मामा आहे तो, म्हणजे तुम्ही. मला तुमची पोरगी पसंत करायला पाठवलंय तिनं.
बरं बरं असू दे. हा कोण आहे?
यो माझा जीवा भावाचा मित्र मुरली.
तुझ्यापेक्षा बरा दिसतोय हा.
मामा असं करू नका, त्याचं पोट भरून झालं या.
आ मंजिर?
अहो म्हणजे त्याचं लग्न झालं या, मलाच करायचंय हो लगीन.
अरे हो हो हो, असं पिसाळल्यावानी करू नको, नाजूक आहे माझी पोरगी.
तेच तर बघायला आलोय, दाखवा ना.
चंद्रा, अगं ये चंद्रा, अगं जरा बाहेर ये, पाहुणा आलेत मुलगी बघायला. अरे माकडा, अरे माझी बायको आहे ती. तुला काय सार्वजनिक मालमत्ता वाटली की काय? खुशाल तिच्या खांद्यावर हात टाकतो या.
असं होय, म्हणजे माझ्या या होणाऱ्या सासूबाई हायती का? बरंच मेंटेन केलंय तुम्ही.
अरे भुसनाळ्या, गप्प बसतोय का जरा? तिला झाडावर चढवू नको. अगं चंद्रे, तुला किती वेळा सांगितलंय असं नट्टा पट्टा करत जाऊ नकोस म्हणून, लोकांचा गैरसंबंध होतो.
अं, जावा तिकडं. या म्हाताऱ्याला तर जरा सुद्धा कौतिक नाही बायकोच. माझं नशीबच फुटक, असलं म्हातारं भेटलंय मला.
अगं असं काय करतीस चंद्रा, तुझ्यावर जीवापाड प्रेम करतोय आम्या. अगं तू माझी रंभा आहेस.
ईश बाई, आता हे म्हातारं बिरांगात आलेलं दिसतंय.
मामी माफ करा मला, तुमच्या या डोळ्याचं पारणं फेडणाऱ्या सौंदर्यानं भारावूनच गेलो होतो मी. मला वाटलं तुम्हीच मुलगी आहे.
अरे मग मी काय म्हातारी वाटली काय तुला?
अहो मामी, चिडू नका, मला तसं म्हणायचं नव्हतं.
अरे बेन्या, तू काय माझा संसार मोडायला आलायस का? तुला ज्वारीच्या पोत्यात घालून टिचील बघ.
मामा, मला जवारीच्या पोत्यात ठेचा नाहीतर गॅसवर बसवा, पण मला मुलगी दाखवा हो, उपाशी आहे मी.
आ
थांबा बोलवते. दीपिका, अगे दीपिका.
पादुकोण?
कोण पाडलं म्हणणार रे तू?
पादलं नाही हो मामा, मला असं वाटलं दीपिका पादुकोणला बोलावताय.
अहो माझी पोरगी हाय दीपिका, दीपिका आंधळे. बाळा ये बघ बाहेर. आली आली, जरा दम धरा. ही बघा माझी पोरगी दीपिका.
अरे वा मामी, तुमची पोरगी बी लय भारी आहे बघा, मला जमल, आवडली तुमची पोरगी मला.
अरे ठोंब्या, तुला आवडली म्हणून काय लगीन करशील माझ्या पोरी बरोबर? अरे तोंड बघितलंयस का आरशात? माझ्या पोरी बरोबर लगीन करायला निघालाय.
तुम्ही जरा गप राहा हो, मध्ये मध्ये बोलू नका.
मम्मी, ह्या दोघांमध्ये मुलगा कोण आहे?
हा बघ, हा मुलगा आहे. आवडला का तुला?
वाव मम्मी, काय हँडसम मुलगा आहे ग. मी तर प्रेमातच पडले याच्या.
मामी, मला तुमची पोरगी लय आवडली बघा, मला तुमचा जावई करून घ्या ना. हवं तर मी घर जावई होईल तुमचा, मला तुमच्या पदरात घ्या.
अरे तू काय लहान लेकरू आहे वय तुला पदरात घ्यायला? पदर फाटेल ना मग तिचा.
तुम्ही जरा गप राहा हो.
तीस वर्षापासून गपस आहे म्या, परसाकडला पण तुला विचारून जावं लागतं या.
मामी मामा, तुम्ही असं भांडू नका. मी तुमच्या मुलीला फुलासारखं जपीन.
तुम्हाला काय प्रश्न विचारायचा आहे का? ते पहिलं विचारून घ्या, पुन्हा तक्रार नको.
Thank you मामी, thank you.
हा ठीक आहे ठीक आहे, बेस्ट ऑफ लक.
ए, काय विचारून घ्यायचंय ते विचारून घे.
दीपू, तुझं नाव काय हाय?
मम्मी, हा काय बहिरा आहे का ग? चार वेळेस दीपिका दीपिका म्हणला आणि शेवट म्हणतोय दीपू तुझं नाव काय आहे ग?
वा दीपू, काय तुझी आदा आहे बघ. या आदावर मी तर फिदाच झालो. च्या मायला मेरे को तो गाना बोल के बताना पड़ेगा.
अरे तुझं मध्ये मध्ये काय चाललंय रे? नाचायची हाऊस भागून घेतोयस की काय?
हे बघा, माझ्या काय शर्ती आहेत. मी घरात काम करणार नाही, बाई लावा. स्वयंपाक मला जमत नाही म्हणून दररोज हॉटेलमध्ये जेवायला न्या, मल्टिप्लेक्स मध्ये पिक्चर दाखवा. हे बघा, मला घरातलं काम होणार नाही. माझे इंस्टाग्रामला भरपूर फॉलोवर आहेत ती. व्हॉट्सअप मध्ये मी दिवसभर बिझी असते. मला काय म्हणायचं नाही. हे सर्व मान्य असेल तर मी लगीन करायला तयार आहे, नाहीतर छप्पन पडल्यात लगीन करायला माझ्याशी.
जरा ते देणे घेण्याचं बोलूयात का?
हा, आता कसं मुद्द्यावर आलास. माझ्या मुलीला एक आयफोन, एक पन्नास इंची टीव्ही, चार चाकी ऑडी गाडी. ऑडी घेतल्यावर कसं जरा पोरगी गोडीत राहील. बंगला, हे सर्व लग्न आधी घेऊन दे आणि चार तोळे सोनं घाल तिच्या गळ्यात. बाकी काय नको आम्हाला.
ते करतो मी, पण आता हुंडा किती देणार ते सांगा.
अरे हुंडा देणं घेणं पाप हाय, शासनानं त्याच्यावर बंदी आणली आहे. जेलमध्ये जायचंय का तुला?
आता काय करावं राव, एकतर लगीन जमत नाही, एवढी चांगली पोरगी भेटली पण हुंडा नाही काय नाही म्हणतोय हे म्हातारा. जाऊ दे मरू दे, हुंडा बिंडा नाही मिळाला तरी चालेल, पण मुलगी हातची जायला नको. मला तुमच्या सगळ्या मागण्या मान्य आहेत.
माझ्या लेकीची काळजी घेसाल ना व?
मामी, तुम्ही काळजी करू नका.
आता कसं या वर्षी उडून टाकू लग्नाचा भार.
सोन्यासारखा जावाई मिळालाय माय मला.
मंडळी, आयर बियर आणला असेल तर मला द्या, चंद्राला नका देऊ. अन जेवल्याशिवाय कुणी जाऊ नका बरं का, दाबून आणा.
नाव घे ग सुनबाई.
नुकताच कोहली आलाय सेंचुरी टाकून, नुकताच कोहली आलाय सेंचुरी टाकून, सदाशिवरावांचं नाव घेते चार गडी राखून.
सासूबाई, आता तुम्ही घ्या नाव.
चांदीच्या करंड्यात ठेवले होते हळदी कुंकू, चांदीच्या करंड्यात ठेवले होते हळदी कुंकू, हनुमंतरावांना पाहताच कुत्री लागतात भुंकू.
ए अरे बंद करा हे गाणं. मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण आहे का? आणि रात्री दहा नंतर गाणी वाजवायला बंदी आहे. हवालदार, धुराच्या नळकांड्या सोडा.
अहो साहेब, धुराच्या नळकांड्या सोडायला इथे काय आग लागली आहे वय? लग्न आहे वाटतं कोणाचं तर. अहो साहेब, लग्न आहे म्हणजे जेवायला पण असेल, जेवून जायचं का?
अरे तुझी काय बायको तुला खाऊ घालत नाही का घरी? उपाशी असतोयस का दुसऱ्याच्या लग्नात जेवायला?
अहो साहेब, अजून ह्याचं लग्नच झालं नाही, हातानच करून खातोय अजून. पोरीच मिळत नाहीत कुठं.
आणि किती कचरा केला रे इथं? अरे कचरा उचलताय का घालूया का काच्या कमरात लात? स्वच्छतेचं महत्व तुम्हाला कळतंय की नाही? म्हणून मंडळी तुम्हाला पण सांगतोय, कार्यक्रम सुरू असताना किंवा संपल्यावर कोणी कचरा टाकून जाऊ नका.